शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, भारनियमन तात्काळ बंद करा, असे निर्देश खासदार डॉ. प्रशांत पडोळे यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे विविध विभागाचा आढावा घेण्यात आला. महसूल, पोलीस, खनिज, वाहतूक, नगरपंचायत, नगरपरिषद, संसद रस्ता समिती, जिल्हा विद्युत समितीची आढावा बैठक भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉ. प्रशांत पडोळे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सात एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान घेण्यात आली. रस्ते सुरक्षित नाहीत. रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेले असून अपघाताच्या संख्येत वाढ झाली आहे. जिल्ह्यात काही ठिकाणी अपघात होतात. काही अधिकारी जबाबदारी घेत नसून दुर्लक्ष करीत आहेत. जनतेच्या दिलेल्या तक्रारीकडे दुर्लक्ष करू नका. अशा कामचुकार अधिकारी यांना कधीच माफी नाही. हायवे, नॅशनल हायवे, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम, राज्य बांधकाम विभाग, शहरातील आणि ग्रामीण भागातील रस्ते सुरळीत झाले पाहिजे. जिल्ह्यातील मोठे ब्रिजचे काम पूर्ण करा. काम झाल्याशिवाय देयके देऊ नका. जिल्ह्यातील विविध विभागांतर्गत झालेल्या कामात अनियमितता दिसून येत असून पाणी कुठेतरी मुरताना दिसत आहे. तात्काळ रस्त्याची दुरुस्ती करा, असे आदेश संबंधित विभाग आणि जिल्हाधिकारी भंडारा यांना खासदार डॉ. प्रशांत पडोळे यांनी दिले. विद्युत विभागाने खबरदारी घेऊन शेतकऱ्यांना चोवीस तास वीज देण्यासाठी प्रयत्न करा. आठ तासही शेतकऱ्यांना बरोबर वीज मिळत नाही. मग पिकाला पाणी बरोबर होत नाही. भारनियमन बंद करा. शेतकऱ्यांना चोवीस तास वीज मिळाली पाहिजे. शेतकरी जगला पाहिजे. शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. शेतकऱ्यांना वीज पुरेशी मिळत नसल्यामुळे शेतकरी अडचण अडचणीत आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पुरेसा वीज पुरवठा द्यावा, अशी मागणी यावेळी खासदार डॉ. प्रशांत पडोळे यांनी केली आहे. या बैठकीला आमदार राजू कारेमोरे, जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे आणि अन्य विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.